सर, अ, आपलं सेशन जे दहा दिवसात अ, झाले सर, ते जबरदस्त एक्साइटमेंट होती सर. म्हणजे अ, share market विषयी जाणून घ्यायची, अ, त्याविषयी अ, खूप अ, शंका कुशंका होत्या सर मनामध्ये.
बरोबर. हं, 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 हं.
अ, बेसिकली मी एक गव्हर्नमेंट सर्वंट आहे.
ओके.
अ, माझ्यासोबतचे बरेच मित्र तीन चार वर्षापासून शेअर मार्केटचा हे घेत ट्रेडिंग वगैरे करतात आहे सर.
बरोबर.
आणि आम्ही संध्याकाळी ज्यावेळी एकत्र येतो अ, त्यावेळी सगळे म्हणतात आज हा ट्रेडमध्ये लॉस झाला, अ, त्या ट्रेडमध्ये लॉस झाला.
राइट. असं झालं.
अ, मी सगळ्यांना विचारायचो की तुम्ही कसे शिकतात मला सांगा वगैरे.
बापरे! हं.
<clears throat> अ, ते म्हणायचे की आम्ही काय नाही, आमचा एक ग्रुप आहे, त्याच्यावर आम्हाला टिप्स वगैरे मिळतात, अ, त्याप्रमाणे आम्ही करतो.
Right. बापरे!
पण बऱ्याच ठिकाणी बऱ्याच वेळी प्रॉफिट तर होतो, पण अ, बऱ्याच वेळी लॉस जास्त होतो, असंच त्यांच्या गप्पा असायच्या.
हं, हं, हं.
त्यावेळी म्हणजे मनात जे मी ठरवलेलं असायचं की मला करायचं आहे, पण ते ऐकून मग माझं परत मोरल डाऊन व्हायचा.
ओके. हं, हं. बरोबर.
पर माझ्या मिसेसने अ, मला खूप एनकरेज केलं सर की तुम्ही पण करू शकता, तुम्हाला नॉलेज आहे भरपूर.
राइट. वॉव!
आणि त्याच्यामुळेच मी अ, भरपूर व्हिडिओ बघितले सर अ, शेअर मार्केटविषयी.
वॉव!
सगळ्यांनी हेच सांगितलं की तुम्ही शिका आधी, शिकण्यासाठी इन्व्हेस्टमेंट करा आणि त्यानंतरच अ, तुम्हाला काय वाटतं त्यानंतर सुरुवात करा म्हणून.
ओके. बरोबर.
आणि सर मला एक चांगला मार्ग मिळाला सर.
राइट.
माझ्या मिसेसला मी thank you म्हणेल, तिनेच मला म्हणजे प्रोपाथशी मला अ, ओळख करून दिली सर.
क्या बात!
तिनेच मला सांगितलं की प्रोपाथ ग्रुप मला खूप छान वाटतो आणि आपलं सेमिनार मी अटेंड केला आणि त्याच दिवशी मी लगेच जॉईन होण्याचा निर्णय घेतला आणि माझा निर्णय मला योग्य झाल्याचं आज समाधान मिळालं सर.
क्या बात है! वाह! क्या बात है! क्या बात है! Thank you so much sir.
अ, खूप खूप thank you sir. आपलं आपलं फर्स्ट सेशन होतं सर, त्यातच आपण सांगितलं होतं की आपण आयुष्यात जी इन्व्हेस्टमेंट केली ती आपण प्रॉफिट झाली की लॉसमध्ये गेलात हे बघा आणि त्यानुसार ठरवा म्हणून आपण म्हटलं होता सर.
Right. Right. बरोबर. <chuckles>
त्यानुसारच मी आज ठरवलं. माझी सगळी इन्व्हेस्टमेंट लॉसमध्येच दिसली सर मला, आपण जे कॅल्क्युलेशन दिलं होतं.
राइट, right.
त्यामुळे मी आज मी जॉईन झालो आणि खूप हॅपी आहे sir. Thank you, thank you very much sir. आपण मला आपल्या सोबत जॉईन केलं सर.
Welcome sir.
Thank you sir.
क्या बात है! Welcome sir, welcome very much. Wow! आणि मॅडमांना पण एकदा thank you सांगा की आमच्यावरती ट्रस्ट दाखवला, त्यांनी तुम्हाला पुश केलं आणि तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचले. एकदा मॅडमांना पण आमच्यातर्फे thank you सांगा.
नक्की नक्की सर, नक्की.
Yes, yes.